मेथीचा dhebra, गुजराती स्पेशल असा हा मेथीचा dhebra. याआधी तुम्ही मेथीचा thepla, मेथीचा पराठा खाल्ला असेल, पण आपण आज मेथीपासून हेल्दी असा ब्रेकफास्ट बनवणार आहोत. dhebra खूप चविष्ट लागतो, पौष्टिक आहे आणि बनवायलाही खूप सोपा, कमी साहित्यात तयार होणारा हा मेथीचा dhebra. तर नक्की बनवून पहा, मुलांच्या टिफिनमध्येही देण्यासाठी उपयुक्त आहे. तर त्यासाठी आपण इथे बाजरीचं पीठ घेणार आहोत. तर 2 कप मी इथे बाजरीचं पीठ घेते आहे. बाजरी ही पौष्टिक आहे, थंडीमध्ये वगैरे आवर्जून खाल्ली जाते. वातावरण थोडं थंड आहे आणि methi ही मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आलेली आहे. तर तुम्ही यावेळेस मेथीचा dhebra बनवा. तर 2 कप बाजरीच्या पिठामध्ये मी इथे 1/4 कप गव्हाचं पीठ घालते आहे आणि इथे 2 कप बारीक चिरलेला methi घेतलेला आहे. फक्त मेथीचे पानं पानं घ्यायचं, देठं जास्त घ्यायची नाही आहेत, वरची वरची पानं काढून घ्यायची आहेत. तर 2 कप भरून इथे मी methi घेतलेली आहे. पौष्टिक असा आपण नाश्ता बनवतोय हा. त्यानंतर अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. methi ही खूप मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात आता मिळते. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा हिंग घालते आणि एक अर्धा चमचा काळी मिरी पावडर घालते आहे. आणि आता आपण यामध्ये घालूया अर्धा चमचा हळद आणि एक चमचा आपण इथे धणे पावडर घालणार आहोत. त्यानंतर 1 चमचा आपण ओवा घेतलेला आहे, तो हातावरती असा क्रश करून घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो ओव्याचा. त्यानंतर चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि 2 चमचे आपण इथे सफेद तीळ घालणार आहोत. पौष्टिक नाश्ता बनवतो आहे तर त्यासाठी तीळही पाहिजेच. त्यानंतर 1 इंच आलं आणि 4 हिरव्या मिरच्या बारीक अशा वाटून घेतलेल्या आहेत. तर dhebra हा थोडा गोड असतो, त्यामुळे 2 चमचे छोटे गूळ पाण्यामध्ये वितळवून घेतलेला आहे. 1 चमचा भरून तूप घालते, साजूक तूप घालायचं आहे. आणि आता याला आपण पाणी न घालता दह्यामध्ये मळायचं आहे. तर थोडं थोडं दही घालून जेवढं लागेल तेवढं आपण दही तो एक एक चमचा असा घालत मिक्स करत पीठ मळून घ्यायचं आहे. तर हा ढेबऱ्याचा हा स्वाद वाढवण्यासाठी आपण यामध्ये दही घालतो आहे. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा किती सॉफ्ट असं हे पीठ मळलं आहे. त्यानंतर अजून 1 चमचा तूप घालून चांगलं पीठ परत मळून घेतलेलं आहे. तर हे पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर याचे आपण समान एकसारखे बॉल बनवून घ्यायचे आहेत.
तर साधारण dhebra हा थोडा जाडसर असतो, त्यामुळे जरा मोठ्या साईजचे असे मी गोळे बनवून घेते आहे. तर बघा इतपत एवढ्या जाडीचं आपण हे गोळे बनवून घ्यायचे आहेत असे गोल गोल. आणि हे एकदम आपण यामध्ये बाजरीचं पीठ घातलेलं आहे, त्यामुळे एकदम असं dhebra एकदम गोल होणार नाही, थोडा मध्ये मध्ये क्रॅश जाणार. त्यानंतर आता इथे सुखं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण असं हे एक एक गोळा डीप करून एक्स्ट्राचं जे काही पीठ असेल ते काढून टाकायचं आहे आणि याला असं थोडं जाडसर असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर हळूहळू हलक्या हाताने आपण थोडंसं अलगद गलगद फिरवत आपण लाटून घ्यायचं आहे, कारण हे बाजरीचं पीठ आणि methi आपण यामध्ये भरपूर प्रमाणात घातलेली आहे, त्यामुळे तुम्ही म्हणाल की थेपलासारखं वगैरे पटापट लाटलं जाईल, तर तसं नाही होत. थोडं हलक्या हाताने हळूहळू गोल गोल फिरवत आपल्याला ही लाटून घ्यायचं आहे. आणि थोडंसं भाकरी कशी असते थोडी जाडसर, तेवढ्याच साईजचं आपल्याला हे जाडसर लाटून घ्यायचं आहे. तर ह्याच dhebra खूप छान लागतात, खूपच चविष्ट आणि पौष्टिक असे हे ढेबरे. तर बघा थोडंसं मी पीठ लावून घेतलेले आहे वरून आणि थोडंसं आपण सफेद तीळ लावून घ्यायचे आहेत. तिळामुळेही खूप दिसायलाही खूप सुंदर आणि चविष्ट असं हे dhebra लागतो. तर वर दोन्ही साईडने मी थोडंसं थोडंसं तीळ लावून घेतले आणि परत थोडंसं आपण तीळ सेट होण्यासाठी लाटून घ्यायचं आहे, जास्त नाही. तर बघा हलक्या हाताने मी परत थोडंसं लाटून घेते आणि साईडने जे असं कडांना क्रॅश केलेलं आहे त्यांना आपण हाताने नंतर सरळ करून घेऊ, इवन गोल असं त्याला शेप देऊ. किंवा मग जर तुम्हाला असं करायचं नसेल तर एखादं गोल असं झाकण वगैरे घेऊन डबे मोठ्या साईजचं वाटी वगैरे त्यानेही तुम्ही कट करू शकता. तर आता हे बघा हे अलगद थोडं साईडने असं जवळ केलं की हे गोल होतो, हाताने त्याला गोल शेप द्यायचा. तर हा आपला आता dhebra लाटून झालेला आहे, तर आपण हा शेकून घेऊया. तर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे, तव्याला थोडं तूप लावून घेऊया. तवा चांगला तापला गेला पाहिजे आणि तुपावरती आपण हा dhebra मस्त असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. तर बघा या पद्धतीने एवढा जाडसर असा हा dhebra मी लाटून घेतलेला आहे आणि एकदम लो टू मीडियम फ्लेमवरती आपण हा dhebra शेकून घ्यायचा आहे. खूपच पौष्टिक असा हा dhebra लागतो, मुलांना टिफिनमध्येही तुम्ही देऊ शकता, मुलंही आवडीने खातील. खूप चविष्ट कारण आणि पौष्टिक असं आहे, कारण यामध्ये आपण बाजरीचं पीठ घातलं आहे, methi, सफेद तीळ वगैरे हे खूप गरजेचे आहे शरीरासाठी, उष्णता देण्यासाठी. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि वरूनही तूप लावून थोडंसं मस्तपैकी आपण हा ढेबऱ्याचा कलर बघा किती छान आला आहे. तूप लावून असं भाजून घ्यायचं आणि गरमागरम तुम्ही मुलांना देऊ शकता सकाळी ब्रेकफास्टसाठी, तर खूपच अप्रतिम आहे. सकाळी 1-2 ढेबरे जरी खाल्ले तरी अजिबात दिवसभर घाबरायची गरज नाही, भूक लागणार नाही, लवकर पोट भरलेलं राहील मुलांचंही. तर गरमागरम dhebra दहीबरोबर किंवा चटणीबरोबर तुम्ही लोणच्याबरोबर सर्व करू शकता, चटणीबरोबर सर्व करू शकता. तर असा मस्त खरपूस होईपर्यंत आपण हा dhebra भाजून घ्यायचा आहे बघा. तर ढेबऱ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडत असली तर माझ्या चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि अशाच छान छान रेसिपीसाठी तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. आणि जर रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही रेसिपी पाहता येतील. तर मस्त असा हा आपला दोन्ही बाजूनी dhebra मस्त खरपूस भाजून झालेला आहे. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. मस्त असा गरमागरम पौष्टिक असा gujarati dhebra, मेथीचा dhebra दह्याबरोबर एकदम अप्रतिम लागतो किंवा लोणच्याबरोबरही खूपच चविष्ट असा हा मेथीचा dhebra लागतो. मुलांना टिफिनमध्ये दिला तर मुलं खरंच खूप आवडीने खातील, एवढा छान पौष्टिक हेल्दी मेथीचा dhebra.